नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 7 सप्टेंबर 2025 रोजी येत आहे खग्रास चंद्रग्रहण. आता खग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय, तर असे चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्ण झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर रंगाचा दिसतो. तेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र सरळ एका रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो, तेव्हा खग्रास चंद्रग्रहण होते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या खग्रास चंद्रग्रहणाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या खग्रास चंद्रग्रहणात गर्भवती स्त्रियांनी आपली स्वतःची तसेच आपल्या बाळाची कशी काळजी घ्यावी, काय करावे व काय करू नये, तसेच सुतक काळ पाळावे की नाही, त्याचबरोबर इतर ही महत्त्वाचे नियम कोणकोणते आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार 5 नक्षत्रांच्या विशिष्ट कालावधीला पंचक असं म्हटलं जातं. चंद्राचे धनिष्ठा नक्षत्राचे तृतीय चरण आणि शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रांमधील ब्रह्मण कालावधीला पंचक मानलं जातं. काही मान्यतेनुसार या काळात केलेल्या अशुभ कार्यांचा 5 पट प्रभाव पडत असतो. शनिवारी पंचक सुरू झाले तर त्याला मृत्यू पंचक असं म्हटलं जातं. शनिवार 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:22 पंचक सुरू होत असून बुधवार 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4:03 पंचक समाप्त होणार आहे. मृत्यू पंचक अतिशय कष्टदायी, प्रतिकूल मानलं जातं. पंचक कालावधीत चंद्राचा पृथ्वीवर सर्वाधिक प्रभाव असल्याचं मानलं जातं. रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत असं सांगितलं जात आहे. भारतासह हे खग्रास चंद्रग्रहण इतरही देशात दिसणार आहे. तर या खग्रास चंद्रग्रहणात काय करावे आणि काय करू नये तर ते जाणून घेऊया. तर ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्व कालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरस्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये म्हणजेच या पर्व कालामध्ये झोप, अभ्यंग, भोजन व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. अशौच असता ग्रहण कालात ग्रहणासंबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्याने दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. वेध काळात स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जपजाप्य, श्राद्ध ही कामे करता येतील.
वेदकाळात भोजन निषेध आहे, म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेदकाळात आवश्यक असे पाणी पिणे, झोप घेणे ही कामं करता येतात. तसेच बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्तींनी व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून ग्रहणाचे वेध पाळावेत. खग्रास चंद्रग्रहण ही खगोलीय घटना जरी असेल तरी देखील आपल्या हिंदू धर्मात याला विशेष महत्त्व आहे. या घटनेकडे अनेक जण धार्मिक दृष्टिकोनातूनही पाहतात आणि त्यामुळं या कालावधीत सुतक काळ पाळण्याचं विधान केलं आहे. सुतक कालावधी दरम्यान पूजाविधी आणि मंगल कार्य करण्यास मनाई आहे. यावर्षीचं शेवटचं चंद्रग्रहण हे या 7 सप्टेंबरला आहे आणि त्यामुळं भारतीय वेळेनुसार रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी हे ग्रहण सुरू होणार असून 8 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत हे ग्रहण संपणार आहे. चंद्रग्रहणाचा कालावधी 3 तास 28 मिनिटाचा असणार आहे. या वर्षातलं हे शेवटचं चंद्रग्रहण असल्यामुळं आपल्याला या ग्रहणाचा सुतक काळ पाळावा लागणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सुतक काळ सुरू होतो, म्हणजे 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 19 मिनिटांनी हा सुतक काळ पाळावा लागणार आहे. हा सुतक काळ 8 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. या खग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्याला काही गोष्टी, काही नियम लक्षात ठेवायचे आहेत. चंद्रग्रहण काळात देवी देवतेच्या मूर्तींना चुकूनही हात लावू नये. चंद्रग्रहण काळात कोणत्याही प्रकारची देवपूजा किंवा इतर कोणतीही पूजा करू नये. चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्या देवी देवतांचा मंत्रांचा जप करावा. चंद्रग्रहण काळात अन्न शिजवू नये. या काळात अन्न खाणं देखील आपल्याला टाळायचं आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीवर राहूचा प्रभाव वाढतो. चंद्रग्रहणाच्या वेळी झोपणं टाळावं. चंद्रग्रहण काळात कात्री, सुया, चाकू इत्यादी धारदार वस्तूंचा वापर देखील करणं टाळायचं आहे. या चंद्रग्रहणाच्या वेळेत गर्भवती महिलांनी आपली स्वतःची आणि आपल्या बाळाची विशेष खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी, जेणेकरून या ग्रहणाचे नकारात्मक परिणाम त्यांना टाळता येतील. ग्रहणाच्या वेळी चंद्र राहूच्या सावलीत असतो, ज्यामुळे महिलांना भावनिक त्रास होऊ शकतो. याचा गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणूनच गर्भवती मातांनी चंद्रग्रहणाच्या वेळी विशेष खबरदारी घेण्याचा सल्ला दिला जातो. ग्रहण काळात महिलांनी काय करावे व काही करू नये याचे देखील नियम सांगण्यात आले आहेत. या चंद्रग्रहणाच्या दरम्यान गर्भवती महिलांना मानसिक आणि शारीरिक त्रास होऊ शकतात, त्यामुळे या काळात विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. या चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर जाणं टाळायला हवं. असं म्हणतात की चंद्रग्रहणातून निघणाऱ्या हानिकारक किरणांचा गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावर नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळं महिलांनी घराबाहेर जाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर या चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी कात्री किंवा ब्लेडसारखी कोणतीही धारदार वस्तू असेल किंवा उपकरण असेल तर ते चुकूनही वापरू नये किंवा आपल्या हातामध्ये देखील घेऊ नये. या चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी कोणत्याही प्रकारे चंद्रप्रकाशात येऊ नये, यासाठी त्यांनी खिडक्या आणि दरवाजे आपले बंद ठेवावेत. त्याचबरोबर चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न खाणं देखील वर्ज्य आहे. मात्र गर्भवती महिलांनी सात्विक अन्न खाल्लं तरी देखील चालू शकतं.
तसेच चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी शांतपणे आपल्या कोणत्याही आवडत्या देवी देवताचा मंत्राचा जप करायचा आहे. चंद्रग्रहणानंतर गर्भवती महिलांनी स्नान करायचं आहे. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात सेफ्टी पिन, बांगड्या आणि पिन किंवा इतर कोणतेही जे धातूचे दागिने असतील किंवा इतर धातूच्या वस्तू असतील तर ते परिधान करू नये किंवा हातामध्ये घेऊ नये. तसेच चंद्रग्रहणाच्या वेळी शक्यतो झोपणं टाळायचंच आहे. या ग्रहण काळात मलमूत्र विसर्जन टाळावं, कारण परंपरेनुसार हा काळ अशुद्ध मानला जातो. ग्रहण सुरू असताना काहीही खाणं पिणं देखील टाळावं. तसेच लहान मुलांनी देखील या ग्रहण काळात घराबाहेर पडणं टाळायचं आहे. वृद्ध आणि आजारी व्यक्तीने देखील या काळात विश्रांती घ्यावी, परंतु झोपी जाऊ नये, झोप टाळावी. खाणं पिणं किंवा मलमूत्र विसर्जन टाळावं. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून अन्नग्रहण करावं, यामुळं आपली शुद्धता राखली जाते. शास्त्रज्ञांच्या मते जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र सरळ एका रेषेत एकत्र येतात तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्याने चंद्रग्रहण दिसते. धार्मिक दृष्टिकोनातून मात्र ग्रहणाची घटना ही शुभ मानली जात नाही. त्यामुळं असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशिष्ट गोष्टींची जर काळजी घेतली तर या ग्रहणाचा कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होत नाही आणि त्यामुळंच आपल्याला या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. या गोष्टी लक्षात न ठेवल्यास त्याचा वाईट परिणाम देखील आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये या खग्रास चंद्रग्रहणात गर्भवती महिलांनी काय करावे व काय करू नये, सुतक काळ पाळावे की नाही, त्याचबरोबर कोणत्या महत्त्वाच्या नियमांचं पालन अवश्य करावं याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.